नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भारताच्या भूगोलातील पुढचे जे क्वेश्चन्स आहेत ते इथे करणार आहोत. आजचं हे सहावं लेक्चर आहे. याआधी जे पाच लेक्चर झालेले आहेत ते तुम्हाला प्लेलिस्टमध्ये पाहायला मिळतील. राज्यसेवा पूर्व परीक्षेचे दोन हजार तेवीस पासून दोन हजार चोवीस पर्यंतचे पीवायक्यू आपण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे, तर महाराष्ट्राचा भूगोल कंप्लीट झालाय. भारताचा भूगोल आपला सोमवारी कंप्लीट होऊन जाईल. सोमवारी लास्ट लेक्चर असेल भारताच्या भूगोलाचं, मग आपण जगाचा भूगोल सुरू करू. ठीक आहे, ओके, गुड इव्हिनिंग सर्वांना. सो लेक्चर सुरू करण्यापूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना माहिती नसेल, अकरा ऑगस्टला सकाळी दहा वाजता आपण एक बॅच सुरू करतोय, ऍडमिशन सुरू करतोय, ती म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीची रिव्हिजन बॅच. या बॅचमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर सुरुवातीच्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी आपण फी ठेवलेली आहे चारशे नव्याण्णव आणि पाचशे विद्यार्थ्यांसाठी ही बॅच ओपन असणार आहे. तर तुमचं नाव आणि नंबर रजिस्टर करून ठेवा या मोबाईल नंबरवरती कॉल मेसेज करून. या व्यतिरिक्त पाच ऑगस्टला दोन फाउंडेशन बॅच आपण सुरू करतोय, राज्यसेवा फाउंडेशन बॅच आणि कंबाईन फाउंडेशन बॅच. वर्षभर कालावधी असेल, एकवीस हजार P Y Q, state board, N C E R T answer writing असलेली डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची बॅच झाली किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ते या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तर दोन हजार सव्वीस साठीची डिस्क्रिप्टिव्ह बॅच आणि दोन हजार पंचवीस साठीची कंबाईन फाउंडेशन बॅच सुरू होतीये, इनरोल करू शकता. तसंच गट क मुख्यसाठी यशोदय बॅच आहे. सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी भरती करणारे सुद्धा ही बॅच बिनधास्त घेऊ शकता. तुमचा सर्व कंटेंट यामध्ये दिलेला आहे. या व्यतिरिक्त राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी Vijayashree batch two point O आणि कंबाईन पूर्व परीक्षेसाठी विजेता बॅच वन पॉईंट ओ आपल्याकडे सुरू आहे. यामध्ये टेस्ट, नोट्स आणि डिटेल लेक्चर तुम्हाला प्रीचे बघायला मिळतील. Very good evening. चला, सो इथे एकवीस हजार पीवायक्यू ची बॅच सुद्धा आहे, सब्जेक्ट वाईज सुद्धा आहे, स्पेशल जॉग्राफीचा कोर्स सुद्धा आहे, तुम्ही ॲपवरून परचेस करू शकता. बॅचेसमध्ये तुम्हाला नोट्स आणि टेस्ट सिरीज फ्री मिळणार आहेत. जर तुम्हाला सेपरेटली हे घ्यायचं असेल सेपरेटली सुद्धा घेऊ शकता. आपलं अभ्यास मित्राचं ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरवरून. जी पण बॅच पाहिजे ॲपच्या होम पेजवरच त्या बॅचवर क्लिक करायचं. पेजच्या शेवटी have a coupon code apply here नावाचा ऑप्शन दिसतो, तिथे क्लिक करून कुपन कोड अप्लाय करायचे. कुपन कोड आहे कॅपिटलमध्ये हर्षाली वन झिरो. हा कुपन कोड अप्लाय केल्यानंतर फी कमी होईल आणि फी कमी झाल्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता, ऍडमिशन होईल, कंटेंट अनलॉक होईल, लाईव्ह क्लास दिसतील आणि नोट्स सुद्धा डाउनलोड करता येतील. ठीक आहे, सो ॲप डाउनलोड करून ठेवा, टेलिग्राम इंस्टाग्राम पेज जॉईन करा आणि आपले ॲप तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर परचेस करू शकता. चलो, गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग सर्वांना. सुरुवात करूया मग आजच्या लेक्चरला. हॅपी सॅटर्डे सर्वांना. सो आपल्या देशाचे बरेच क्षेत्र मृदाधुपीमुळे प्रभावित आहे. मृदाधुपीखाली सर्वाधिक क्षेत्र असलेले राज्य कोणते? राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश. किती सोपा प्रश्न आहे की सगळ्यात जास्त मृदाधूप कुठे होते, सॉइल इरोजन सगळ्यात जास्त कुठे बघायला मिळते?
<clears throat> गुड इव्हिनिंग सर्वांना, जय शिवराय, जय हिंद. चला उत्तर द्यायची आहेत पटापट, लाईव्ह वर वगैरे क्लिक करा. अगदी बरोबर. मृदा धूप, सॉइल इरोजन होते जेव्हा मृदा उघडी पडलेली असते. ठीक आहे, जसं की झाडं असतील तर झाडांची मुळं काय करतात, मृदेला घट्ट धरून ठेवतात. सो पाऊस येऊन किती पाणी वाहून जाऊ द्या, तेवढी मृदा वाहून जाणार नाही, ती मुळांसोबत घट्ट धरून राहिली जाते. किंवा मग <coughs> तुम्ही वेगवेगळे जे काही क्रॉपिंगचे पॅटर्न वापरता ते मृदा धूप रोखण्यासाठीच. पण राजस्थानमध्ये वाळवंट आहे, वाळवंट आहे सगळ्यात जास्त मृदेची धूप तिथे तुम्हाला बघायला मिळते. इवन हे वाळवंट दरवर्षी थोडं थोडं सेंटीमीटरने वाढत चाललेलं आहे. ठीक आहे, सो बेसिकली तिथली मृदा जी आहे ती दुसऱ्या ठिकाणी वाहून नेली जाते, याला मृदेचं धूप आपण म्हणतो. तो वरचा लेअर काय होतो, मृदेचा गायब होतो. ठीक आहे, राजस्थान हे अगदी बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, तर खालीलपैकी सखोल उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य कोणते नाही? सखोल लागवड, शेतीला पशुपालन पूरक व्यवसाय, शेतीचा विस्तीर्ण आकार, दर हेक्टरी कमाल उत्पादन. मॅम तुम्ही पोलीस भरतीचे पीवायक्यू घेत जा प्लीज. पोलीस भरतीचे पीवायक्यू बघा सध्या तरी पॉसिबल नाहीये, तुम्ही इथे करा थोड्या दिवस. ठीक आहे, सध्या खूप सारे लेक्चर सुरू आहेत माझे आणि त्यात बरं नाहीये. ठीक आहे, सो अजून एक्स्ट्रा लोड तर नाही होऊ शकत माझ्याकडून, पण घेऊ आपण पुढे जाऊन. असे क्वेश्चन मेन्सला असतात काय मॅम? बघा हा जो प्रश्न आहे, हे जे आज आपण प्रश्न बघतोय किंवा आपण या साडेचार वाजता जे प्रश्न बघतो ते सगळे राज्यसेवा पूर्व परीक्षेचे प्रश्न आहेत. कंबाईनच्या मेन्सला तुम्हाला असे प्रश्न पाहायला मिळतील, पण राज्यसेवेच्या प्रीमध्येच असतात ते. ठीक आहे, हा दोन हजार चोवीसचा राज्यसेवेच्या प्रिलियम्सचा क्वेश्चन आहे, डिसेंबरमध्ये जो पेपर झाला होता त्यातला. सो प्रश्न बघून घाबरून लेक्चर सोडून जाण्याची काहीच गरज नाहीये, इथे तुमचा अभ्यास होईल, तुम्हाला एक्स्ट्रा गोष्टी समजतील. ठीक आहे, येस, <clears throat> okay. So याचं करेक्ट आन्सर काय आहे? ठीक आहे, तर सखोल लागवड केली जाते, येस. त्यानंतर यामध्ये शेतीला पशुपालन पूरक असा व्यवसाय केला जातो आणि दर हेक्टरी कमाल उत्पादन इथे होतं. विस्तीर्ण आकार नसतो, छोटी शेती असते, उदरनिर्वाहक शेती. ठीक आहे, पहिली गोष्ट याला आपण काय म्हणतो, सखोल वाली जी आहे इंटेन्सिव्ह फार्मिंग म्हणतो, right. So intensive subsistence farming ही जी सखोल उदरनिर्वाहक शेती आहे उदरनिर्वाहाच्या दृष्टीने केली जाते. ठीक आहे, सो उदरनिर्वाहासाठी केली जाते, त्याच्यामुळे जर आपण पाहिलं तर ही जी शेती आहे यामध्ये आकार हा विस्तीर्ण नसतो, आकार मोठा नसतो, छोटा आकार असतो. ठीक आहे, मात्र दर हेक्टरी उत्पादन तिथे कमाल केलं जातं. ठीक आहे, मॅक्झिमम उत्पादन काढलं जातं आणि प-, पुश-, जे पशुपालन वगैरे आहे असे शेतीला पूरक व्यवसाय सुद्धा असतात. तिथे सखोल लागवड केली जाते, इंटेन्सिव्ह क्रॉपिंग केली जाते. तुम्हाला आकार फक्त विस्तीर्ण मिळणार नाही, म्हणून फक्त क हे इथे याचं वैशिष्ट्य नाही. ऑप्शन नंबर तीन हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर येईल. ठीक आहे, सो इकडे लक्ष द्या पहिला सर्वांनी. बघा ही जी शेती आहे, ठीक आहे, ही जी शेती आहे तर यामध्ये जसं उदरनिर्वाहाची शेती असते तशी कमर्शियल फार्मिंग असते, व्यावसायिक शेती असते की जे तुम्ही प्रोडक्शन घेता मग तेव्हा खूप मोठा आकार असतो शेतीचा, की जे काही प्रोडक्शन तेव्हा तुम्ही घेणार आहात तर ते कशासाठी असेल, ते विकण्यासाठी असेल, त्याच्यापासून बिझनेस करून पैसे कमवण्यासाठी असेल. ठीक आहे, <clears throat> काही हरकत नाही, येऊ द्या ॲड, स्किप करायची. ठीक आहे, लेक्चर सोडून जायची आपल्याला काही गरज नाही. ठीक आहे, सो इथे थोडंसं तुम्हाला शेतीविषयी दिलं होतं. खालीलपैकी कोणता उद्योग शेती अवजारांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर करते? आज लेक्चरची लिंक नव्हती आली का तुम्हाला? लेक्चर होणार आहे वगैरे काही? काय आज सॅटरडे म्हणून सगळे सुट्टीवर आहेत की काय? एवढे कमी मुलं कसे काय लेक्चरला आज? येस, सो बघा खालीलपैकी कोणता उद्योग शेती अवजारांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर करतो? Ranbaxy, Pioneer, Bajaj, Kirloskar. So सिंपलसा one liner प्रश्न इथे आपल्याला दिलेला आहे, डिरेक्टली तसाच्या तसा तुम्ही लक्षात ठेवू शकता याला. अगदी बरोबर उत्तर आहे सर्वांचं. तर बघा खालीलपैकी कोणता उद्योग शेती अवजारांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर करतो? तर किर्लोस्कर. ठीक आहे, किर्लोस्कर उद्योग जो आहे तो काय करतो, तर हा बिझनेस किंवा हा तुम्हाला व्यवसाय दिसेल की यातून शेतीची अवजारे जी आहेत ती मोठ्या प्रमाणात प्रोड्यूस केली जातात. ठीक आहे, हो काल सहाचं लेक्चर झालं नाही, मला बरं नव्हतं त्यामुळे, सो त्यासाठी सॉरी. ओके चला टाइम टेबल पाठवा, हा युट्यूब वरती टाकून देऊया टाइम टेबल. टिक्का डॅश टिक्का रोगाचा प्रादुर्भाव खालीलपैकी कोणत्या पिकास होतो? कपाशी, गहू, भुईमुग, भात. सांगा टिक्का रोगाचा प्रादुर्भाव खालीलपैकी कोणत्या पिकास होतो? येस, चला आन्सर करा. येस, काय उत्तर येईल या प्रश्नाचं? टिक्का रोगाचा प्रादुर्भाव खालीलपैकी कोणत्या पिकास होतो असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. बघा यावरती प्रश्न अगेन अँड अगेन विचारले जातात आपल्याला, तर थोडेसे लक्षात ठेवायचे. टिक्का तर सगळ्यांना माहिती असेल, भुईमुग या पिकाला टिक्का रोग होतो, बरोबर, भुईमुगाला टिक्का रोग होतो. ठीक आहे, सो हा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, टिक्का रोग. त्यानंतर तुम्हाला एक तांबेरा रोग माहिती आहे. तांबेरा रोग कशावर होतो? तांबेरा रोग सांगा, तांबेरा रोग कोणत्या पिकावरती होतो? तांबेरा रोग कशावर होतो? त्यानंतर त्यानंतर <clears throat> करपा रोग आहे, करपा रोग. येस, तांबेरा कशावर होतो? मला शेती खूप आवडते मॅम, व्हेरी गुड. चला उत्तर द्या पटापट पटापट. तांबेरा रोग हा कोणत्या पिकावर होतो? तांबेरा रोग कोणालाच माहिती नाही, गव्हावर होतो तांबेरा रोग. आणि करपा रोग कशावर होतो? करपा रोग कपाशीवर होतो, करपा रोग कपाशीवर होतो. ठीक आहे, ओके, चलो, very good very good. So पुढे बघा, मग हे जे काही तुम्हाला रोग आहेत, कोणत्या पिकावर कोणता रोग होतो तर ते लक्षात ठेवायचे आहेत. तर याच्याशी रिलेटेड थोडंसं तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे मी. ठीक आहे, जसं की तांदळावर खैरा हा रोग होतो झिंकच्या कमतरतेमुळे. ठीक आहे, शीत ब्लाइट वगैरे येतात. त्यानंतर गव्हावरती रस्ट, तांबेरा. ठीक आहे, त्यानंतर इयर कॉकेल, लूजमट हे गव्हावरचे रोग आहेत. मक्यावरती डाउनी मिल्ड्यू हा रोग पडतो. भुईमुगावर टिक्का आणि ड्राय रूट रोग पडतो. त्यानंतर उसावर रेड रॉट, त्याचबरोबर बाजरीवर ग्रीन इयर हा रोग आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, ककाशी, ककाशी नाही, कपाशी म्हणजे कॉटन, कापूस, कपाशी म्हणजे कापूस. ठीक आहे, येस, लक्षात ठेवा. ओके, चलो, तसं अजून काही तुम्ही एक्स्ट्राचे रोग इथे लक्षात ठेवू शकता, जसं की केळीवरती, केळीवरती तुम्ही बंची टॉप वगैरे हा शब्द ऐकला असेल. ठीक आहे, पण त्याला सिगाट, केळीवरती सिगाटोका लक्षात ठेवा, सिगाटोका लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, <coughs> येस, चलो, व्हेरी गुड. पुढे जाऊया मग आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. सुवर्ण क्रांतीचा संबंध डॅश डॅशशी आहे. अन्नधान्य उत्पादन, दुग्ध उत्पादन, मधुमक्षिका पालन, फुलोत्पादन. कशाशी संबंध आहे सुवर्ण क्रांतीचा? गोल्डन रिव्हॉल्युशन कशाशी संबंधित आहे असा प्रश्न इथे विचारलाय. चला सांगा. हा, कटप्पावाल्यांनो चला, <clears throat> येस, सांगा काय उत्तर येईल या प्रश्नाचं. पटापट पटापट आन्सर करायचंय. सुवर्ण क्रांतीचा संबंध कशाशी उत्प कशाशी संबंधित आहे? सुवर्ण क्रांती, golden revolution. Okay, very good. ठीक आहे, सो काय आहे? मधुमक्षिका पालन. गोल्डन रिव्हॉल्युशन हे मधुमक्षिका पालनाशी संबंधित आहे. मग इतरही रिव्हॉल्युशन आपल्याला काय करायचे आहेत, व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत. जसं की फॉर एक्झाम्पल इथे मी तुम्हाला दाखवते. सो आपण थोडंसं याला झूम करूया. बघा, हरित क्रांती करण्यात आली होती, ठीक आहे, पंजाब हरियाणासाठी nineteen sixty six to sixty सेव्हनच्या दरम्यान तुम्हाला एक हरित क्रांती बघायला मिळते. आणि हरित क्रांती, ग्रीन रिव्हॉल्युशन हा जो शब्द आहे तो विलियम गोंड यांनी दिला होता, ठीक आहे. आणि मग आपण M S Swaminathan, doctor M S Swaminathan हरित क्रांतीचे भारतीय जनक बघतो, ठीक आहे. बाकी तुम्ही जर पाहिलं तर एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे नव्वद मध्ये एव्हरग्रीन रिव्हॉल्युशन करण्यात आलं होतं. मग जसं श्वेत क्रांती जी आहे तर दुधाचा महापूर योजना, अमूल वगैरे आपण सगळं बघतो ते, तर श्वेत क्रांती, धवल क्रांती किंवा व्हाईट रिव्हॉल्युशन म्हणतात, जी दुधासाठी झाली होती. निळी क्रांती आपण ब्लू रिव्हॉल्युशन माशांसाठी बघतो. तसं ब्राऊन रिव्हॉल्युशन हे कोको पावडर माहिती असेल, चॉकलेटचं असतं ते कोको पावडर, केक वगैरे मध्ये वापरतात. त्यानंतर सिल्वर रिव्हॉल्युशन ज्याला रजत क्रांती म्हणतात, ही अंड्यांसाठी, पोल्ट्रीसाठी झाली होती. तेल बियांसाठी येलो रिव्हॉल्युशन झालं होतं, पिवळी क्रांती. टोमॅटोसाठी, मटणासाठी, मीठसाठी लाल क्रांती झाली होती. प्रॉन्स आणि कांद्यांसाठी गुलाबी क्रांती झाली होती. मसाल्यासाठी बदामी क्रांती झाली. फळांसाठी गोल्डन क्रांती झाली. मधुमक्षिका ज्या आहेत तर त्यांच्यासाठी पण आपल्याला मधुमक्षिका पालनसाठी पण गोल्डन क्रांती बघायला मिळते. त्यानंतर <coughs> गोल क्रांती, राऊंड रिव्हॉल्युशन बटाट्यासाठी, सिल्वर लाईन रजत रेषा क्रांती ही कॉटनसाठी, जूटसाठी गोल्डन लाईन रिव्हॉल्युशन, गोल्डन रेषा रिव्हॉल्युशन, सॅफ्रन क्रांती केशरसाठी, ग्रे खतासाठी, ग्रीन गोल्ड रिव्हॉल्युशन बांबूसाठी, भेंडीसाठी परामणी क्रांती आणि मूक क्रांती मोठ्या अन्नासाठी. सो या एवढ्या सगळ्या काय आहेत, रिव्हॉल्युशन्स आहेत जे वेगवेगळ्या गोष्टींसाठी झालेले आहेत. येस, सो थोडंसं काय करा, लक्षात ठेवा. ओके, जोड्या लावायला वगैरे ते देणार फार फार. पुढे जाऊया मग नेक्स्ट क्वेश्चन काय म्हटलंय बघा, तर मुगा रेशीमच्या उत्पादनात मक्तेदारी आहे, त्याचे उत्पादन डॅश डॅश राज्यात होते. आसाम, बिहार, बिहार उत्तर प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, काश्मीर आणि हिमाचल प्रदेश. मुगा रेशीम, चला मुगा रेशीमवर आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे. आणि जर तुम्ही पाहिलं तर त्या राज्याला जी I tag पण मिळालाय मुगा रेशीमच्या उत्पादनाचा. येस, सिल्क, रेशीम म्हणजे काय, सिल्क, मुगा सिल्क जे आहे. येस, सगळ्यांनी उत्तर दिले तीन. कोकणी मुलगी, very good very good, correct. गौशाळा survey, very good, correct answer आहे आसाम आणि बिहार. मुगा रेशीमच्या उत्पादनामध्ये कोणाची मक्तेदारी आहे? आसाम आणि बिहारची मक्तेदारी आहे. आसामला आसामला मुगा रेशीमच्या उत्पादनामध्ये जी I tag सुद्धा मिळालेला आहे, हे लक्षात ठेवा.
ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. येस, काय उत्तर येईल याचं? ऑप्शन नंबर एक हे करेक्ट उत्तर येईल. ठीक आहे, आसाममध्येच जर तुम्ही पाहिलं तर भारतात जेवढं पण मुगा रेशीमचं, मुगा सिल्कचं उत्पादन होतं, प्रोडक्शन होतं, तर एकट्या आसाममध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट त्या मुगा सिल्कचं प्रोडक्शन आसाममध्ये होतं. एकट्या आसाममध्ये एवढं प्रोडक्शन तुम्हाला बघायला मिळतं. ठीक आहे, <clears throat> मुगा मीन्स रेश, जे रेशीम आहे, जे सिल्क आहे त्याचे वेगवेगळे टाईप आहेत, तर त्या मुगा किड्यापासून बहुती रेशीम बनते. ठीक आहे, मुगा सिल्क. येस, सो <coughs> इथे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे मुगा सिल्क बद्दल. जसं तमिळनाडूमध्ये तुम्ही कांचीपुरम सिल्क बघता, ठीक आहे, तर वेगवेगळे जे सिल्कचे टाइप्स आपल्याला पाहायला मिळतात. हा ओव्हर कॉन्फिडन्स सगळ्यांचा डुबला, ठीक आहे, काही हरकत नाही. चला पुढे जाऊया. चहा हा चहाच्या झाडांच्या कोवळ्या पानांपासून बनवला जातो. चायनीज जगातील प्रथम चहा पिणारे म्हणून ओळखले जातात. इंग्रजांनी अठराशे एकोणतीस मध्ये ईशान्य भारतात आसाम चहा प्रथम शोधला. जगातील लोकप्रिय चहा प्रकार दोन आहेत, मोठ्या पानांचा चायनीज चहा, लहान पानांचा आसाम चहा. काय करेक्ट आन्सर येईल ते सांगायचं आहे. चला <coughs> सॉरी, उत्तर सांगा मला काय येईल. हा, मुगा तसर बॉम्बॅक्स मोरी. <coughs> येस, करेक्ट आन्सर काय येईल? चहाचं सायंटिफिक नाव माहितीये का? Camellia sinensis. Camellia sinensis, कॅनेली camellia sinensis हे काय आहे तर चहाचं सायंटिफिक नाव आहे. ठीक आहे, आणि मग ही जी काही मेथड होती की चहाची जी पानं आहेत, वनस्पती असते, चहा म्हणजे काय आपल्याला ती दिसताना पावडर दिसते पण ती चहाची पानं असतात, ती सुकवून तशी पावडर तयार केली जाते. तर ते पहिल्यांदा चिनी लोकांनीच म्हणजे चायनीज लोकांनीच काय केलं होतं तर ते पहिल्यांदा सुरू केलं होतं. आता इथे जे सेंटेन्स दिलेले आहेत दोन्ही वाईस वर्सा उलटे केलेले आहेत. लहान पानाचा चहा हा चिनी चहा असतो आणि <coughs> मोठ्या पानांचा चहा हा आसामी चहा असतो. ठीक आहे, सो हे लक्षात ठेवा. दोन्ही काय केलं होतं त्यांनी तर एक्सचेंज केलं होतं. ठीक आहे, जे काही चिनी चहा असतात ते आखूड असतात, छोटी छोटी पानं असतात. ठीक आहे, सो हे थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आणि जर पाहिलं तर चहाच्या उत्पादनामध्ये सध्या चीनच पुढे आहे. भारत होतं, ठीक आहे, म्हणजे चहा उत्पादक सगळ्यात मोठा दोन हजार पाच पर्यंत, पण आता त्यानंतर भारताला चीनने मागे टाकलेलं आहे. सो हे थोडंसं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढे जाऊया. <clears throat> जोड्या जुळून योग्य पर्याय शोधा. स्थलांतरित शेती आणि राज्य दिलेले आहेत. कोणत्या राज्यात स्थलांतरित शेतीचं काय नाव आहे हे तुम्हाला इथे विचारलंय. चला आन्सर करा सर्वांनी. <coughs> सॉरी, <clears throat> येस सांगा काय करेक्ट आन्सर आहे. दोन्ही चायमध्ये काय फरक आहे? आकार, थोडीफार टेस्ट, एवढा काही मेजर फरक नाही. <clears throat> बघा सॉरी, शिफ्टिंग कल्टिवेशन याला स्लॅश अँड बर्न कल्टिवेशन असं सुद्धा म्हणतात. ठीक आहे, याला स्थलांतरित शेती म्हणतात. काय करतात तर एक जंगलाचा पट्टा साफ करून शेती केली जाते, मग तिथून एक वर्ष शेती केली की जमीन थोडे न्यूट्रिएंट संपतात म्हणून जाळलं जातं तिथे सगळं, पुन्हा वृक्ष लागवड करतात, दुसरा पट्टा साफ करतात. ठीक आहे, सो याला भारतामध्ये झूम शेती म्हणतात. स्पेशली भारतात कुठे तर नॉर्थ ईस्ट साईडला झूम शेती म्हणतात. ठीक आहे, मग अ च तीन <coughs> अ च तीन जर तुम्ही पाहिलं तर दोन ऑप्शन मध्ये आहे. सो इथे दोन ऑप्शन तुमचे एलिमिनेट होणार. झूम शेती कुठे म्हणतात लक्षात ठेवायचं आहे, तर झूम शेती म्हटलं जातं आसाममध्ये. ठीक आहे, बाकी पोडू, पोणम आणि दहिया उरले तुमच्यासाठी. तर यातलं पोडू आंध्र प्रदेशमध्ये म्हणतात, <clears throat> Andhra प्रदेशमध्ये पोडू म्हणतात. सो ब च चार आणि ऑप्शन नंबर तीन तुमचं उत्तर तुम्हाला मिळालं. पोनम हे केरळमध्ये म्हणतात आणि दहिया छत्तीसगडमध्ये म्हणतात. ठीक आहे, ओनम केरळ, पोनम केरळ असं लक्षात ठेवा, ओनम पोनम करून. ठीक आहे, दहिया छत्तीसगड, झूम आसाममध्ये किंवा नॉर्थ ईस्ट मध्ये आणि पोडू आंध्र प्रदेशमध्ये. मग इतर काही नावं आपण बघूया, जसं की <coughs> छत्तीसगडमध्ये दहिया सोबतच बीरा, बेवार, माशान असं सुद्धा म्हटलं जातं. खील कुठे म्हणतात? हिमाचल प्रदेशमध्ये खील म्हणतात. वलार, बत्रा, वारली हे कुठे म्हटलं जातं? राजस्थानमध्ये. पश्चिम घाटामध्ये कुमारी म्हणतात. झारखंडमध्ये कुरुवा म्हणतात. बेवार आणि दीपा मध्य प्रदेशमध्ये म्हणतात. पोडू आंध्र प्रदेशमध्ये म्हणतात आणि झूम आसाममध्ये म्हणतात. कधी कधी पेडा देतात, पेंडा पेडा, तर ते मध्य प्रदेशमध्ये <coughs> म्हणतात. ठीक आहे, सो ही काही स्थलांतरित शेतीची भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये असणारी नावं आहेत जी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, <clears throat> Amit तुझा अभ्यास जास्त, चला हा होऊ द्या कन्फ्युजन, काही हरकत नाही, इथे लक्ष द्या. दोन हजार नऊ नुसार वन सर्वेक्षणानुसार जास्त ते कमी वनक्षेत्र अशी राज्यांची मांडणी करायची. अरुणाचल प्रदेश, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. सो कोणत्या राज्यात वनक्षेत्र जास्त होतं, कुठे कमी होतं, त्यानुसार ही तुम्हाला काय करायची, राज्यांची मांडणी करायची आहे. ठीक आहे, कशी करायची आहे? <coughs> जास्त कडून कमीकडे. <coughs> चला आन्सर द्या, एकमेकांशी गप्पा कमी मारा, उत्तर द्यायचे सर्वांनी.
बघा, वन सर्वेक्षण जे आहे ते दर दोन वर्षांनी वन सर्वेक्षण केलं जातं. साधारण एकोणावीसशे सत्याऐंशी पासून हे जे वन सर्वेक्षण आहे ते करायला सुरुवात केली होती आणि मग दर दोन वर्षांनी काय करतात, वन सर्वेक्षण करतात, सर्वे करतात. ठीक आहे, ज्यामध्ये कसं काय मग त्याची ती संस्था आहे, तर वन सर्वेक्षण संस्थेची स्थापना जी आहे ती एकोणावीसशे एक्क्याऐंशी ला करण्यात आली होती. संस्था एकोणावीसशे एक्क्याऐंशी ची आहे आणि त्यांनी सुरुवात केली सर्वेक्षण करायला <clears throat> एकोणावीसशे सत्याऐंशी पासून. या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे? डेहराडून. डेहराडून या ठिकाणी या संस्थेचं मुख्यालय आहे. ठीक आहे, मग या संस्थेनुसार जर आपण पाहिलं तर हे जे काही वनस्थिती अहवाल सर्वेक्षण येतात तर त्यानुसार तुम्हाला हा जो प्रश्न विचारलाय तो दोन हजार नऊ चा प्रश्न विचारलेला आहे. तर दोन हजार नऊ नुसार पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक क्षेत्र वनांखाली होते, त्यानंतर अरुणाचल प्रदेश आणि मग छत्तीसगड आणि महाराष्ट्राचा नंबर लागतो. सो इथे <coughs> हा सिक्वेन्स तुमचा येणार आहे, म्हणून उत्तर येईल ऑप्शन नंबर चार. दोन हजार नऊ ची आपल्याला स्थिती इथे विचारलेली होती. ठीक आहे, दोन हजार नऊ नुसार विचारलं होतं. मग आता पण जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेशमध्ये आपल्याला खूप सारा एरिया हा वनाखाली बघायला मिळतो. म्हणजे मध्य प्रदेश क्षेत्रफळाने पण भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य, खूप मोठा एरिया आहे मध्य प्रदेशचा. <clears throat> So area wise जर आपण पाहिलं तर मध्य प्रदेशमध्येच सध्या आपण म्हणजे दोन हजार एकवीस चा जो डेटा आहे त्यानुसार जर पाहिलं तर एमपी जे आहे तिथे सर्वाधिक क्षेत्र आपल्याला वनाखाली बघायला मिळतं आज सुद्धा. ठीक आहे, मध्य प्रदेशमध्ये. आणि नंतर मग छत्तीसगड, महाराष्ट्र यांचा नंबर लागतो. सो छत्तीसगड आणि दोन हजार एकवीस नुसार महाराष्ट्र आपल्याला सॉरी अरुणाचल प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असं ते बघायला मिळतं. सॉरी, सो दोन नंबरला अरुणाचल प्रदेश, ठीक आहे, <clears throat> तीन नंबरला तुम्ही छत्तीसगड बघता, राईट. आणि महाराष्ट्राच्या आधी पण आपल्याला कोण बघायला मिळतं, ओडिसा. तर मी इथे व्यवस्थित लिहून देते, मध्य प्रदेश, मध्य प्रदेश, अरुणाचल प्रदेश, <clears throat> छत्तीसगड, ठीक आहे, त्यानंतर ओडिसा आणि मग आपला महाराष्ट्र. ठीक आहे, सो असा हा एरिया किती वनाखाली आहे त्यानुसार तुम्ही हा सिक्वेन्स लक्षात ठेवू शकता. <clears throat> बाकी प्रमाणानुसार पाहिलं तर मग नॉर्थ ईस्ट मधले जे राज्य आहेत त्यांच्यामध्ये जर म्हणजे त्या राज्याचा किती टक्के एरिया आहे असं जर पाहिलं तर मिझोरम वगैरे मग पुढे येतं की मिझोरम मध्ये खूप जास्त एरिया त्या राज्याचा वनाखाली येतो. या दोन गोष्टींमधला फरक समजा, जसं की आपण लोकसंख्येनुसार आणि प्रमाणानुसार बघतो तसंच इथे एरियानुसार आणि प्रमाणानुसारचे उत्तर सांगितले मी तुम्हाला. ठीक आहे.
But recently it has been change. No ma'am. Yes, हाच सिक्वेन्स आहे. <clears throat> Okay, दोन विधाने पाहावीत. भारतात प्रतिमानशी कृषी क्षेत्राची उपलब्धता सन एकोणावीसशे एकावन्नच्या शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस हेक्टर पासून एकोणावीसशे एक्क्याण्णव पर्यंत शून्य पॉईंट सोळा हेक्टर एवढी कमी झाली व ती दोन हजार पस्तीस पर्यंत शून्य पॉईंट शून्य हेक्टर पर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. <clears throat> कृषी क्षेत्राची उपलब्धता कमी होण्याचं प्रमुख कारण वाढती लोकसंख्या व कृषी क्षेत्राचे अकृषी क्षेत्राकडे वळतीकरण आहे. वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? चला, काय उत्तर येईल सर्वांनी सांगायचे. सॉरी, येस, मी तेच म्हटलं की प्रमाण महाराष्ट्र मिझोरममध्ये सर्वात जास्त आहे. प्रमाणात तुम्हाला नॉर्थ ईस्टचे स्टेट्स पुढे दिसतील. चला, एवढा एवढा एक प्रश्न घेऊया आपण. ठीक आहे, पुन्हा मी जितकं जास्त लेक्चर घेत तितका त्रास वाढतो, पण ते थांबतही नाही, त्यामुळे मी घेत राहते. ठीक आहे. Extra information as it is लक्षात ठेवा. दोन्ही विधाने बरोबर आहेत. ब अ ची कारणी मीमांसा सुद्धा देतं. ठीक आहे, सो दोन्ही स्टेटमेंट बरोबर आहेत. भारतामध्ये पर पर्सन जर आपण पाहिलं तर कृषी क्षेत्र जे आहे ते एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस हेक्टर पासून एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत शून्य पॉईंट सोळा हेक्टर एवढं कमी झालं. ठीक आहे, तेवढी डेव्हलपमेंट पण होत गेली मग, आणि दोन हजार पस्तीस पर्यंत शून्य पॉईंट आठ हेक्टर पर्यंत खाली जाण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्राची उपलब्धता कमी होण्याचं प्रमुख कारण वाढती लोकसंख्या आणि कृषी क्षेत्राचं अकृषी क्षेत्राकडे वळतीकरण. म्हणजे काय, तर तिथे मोठमोठे उद्योगधंदे स्थापन झाले किंवा काहीतरी प्लांट्स बसवले, घरं झाले, बिल्डिंग झाले, सो अकृषी क्षेत्रासाठी त्याचा वापर होतोय. सो दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि त्याचं कारण सुद्धा योग्य दिलेलं आहे. ओके, <clears throat> yes, so आपण काही प्रश्न पाहिले जे सो मी आज थोडं थांबते, जितकं जास्त घेतलं तितकं मला पण त्रास होईल. ठीक आहे, आणि तुम्हाला पण इरिटेट होईल, डिस्टर्ब होईल. सो थांबूया. उद्या आपण, उद्या संडे आहे, उद्या लेक्चर नसेल, सो उद्या प्रॉपर रेस्ट करून मंडेला आपण कंटिन्यू करूया. सो I hope तुम्हाला लेक्चर आवडलं असेल. थोडंसं इकॉनॉमिक गुरव सर, चैतन्य सर घेतात, ठीक आहे, आणि छान पद्धतीने घेतात, सो तुम्ही त्यांचे लेक्चर करा. <clears throat> So बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी आपण रिव्हिजन बॅच सुरू करतोय. चारशे नव्याण्णव रुपये फी अकरा ऑगस्टला सुरू होते. फक्त लेक्चर असतील यामध्ये, तुम्हाला रिव्हिजनचे नाव नोंदवून ठेवा. आणि कुठलीही ॲपवर बॅच जॉईन करत असाल तर हर्षाली वन झिरो, कॅपिटलमध्ये हर्षाली वन झिरो हा कुपन कोड यूज करायचा आहे तुम्ही सर्वांनी. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. पाच ऑगस्टला दोन बॅच सुद्धा सुरू होत आहे, फाउंडेशन बॅचेस. तुम्हाला जर एनरोल करायचं असेल तर तुम्ही यामध्ये ऍडमिशन घेऊ शकता. घटक मुख्यसाठी यशोदय बॅच आहे. सोबतच आपल्याकडे <clears throat> जी काही सरळ सेवेचे विद्यार्थी आहेत ती सुद्धा ही बॅच घेऊ शकता. आपल्याकडे विजेता बॅच आणि विजयश्री बॅचचे पूर्वपरीक्षेचे लेक्चर्स यामध्ये टेस्ट आहेत, नोट्स आहेत. सो या बॅचेस सुद्धा तुम्हाला परचेस करता येतील ॲपवरून. एकवीस हजार पी वाय क्यूची बॅच आहे. संध्याकाळी सहा वाजता एकवीस हजार भूगोलाचे क्वेश्चन असतात. सो आज पॉसिबल झालं तर आपण काय करूया, <clears throat> lecture घेऊया. ठीक आहे, सहा वाजता कंटिन्यू करूया. ओके, त्यानंतर हे सब्जेक्ट वाईज बॅचेस आहेत. नोट्स आणि टेस्ट सिरीज तुम्हाला मिळून जाईल बॅचमध्ये. ठीक आहे, आणि सेपरेटली पण घेऊ शकता. सो ॲप डाउनलोड करा, Telegram Instagram page join करा आणि ॲपवरती बॅच जॉईन करण्यासाठी जी पण बॅच पाहिजे त्यावर क्लिक करायचं. पेजच्या शेवटी have a coupon code apply here नावाचा ऑप्शन दिसतो, तिथे अप्लाय करायचे कुपन कोड कॅपिटलमध्ये हर्षाली वन झिरो. ठीक आहे, सो फी कमी होईल पेमेंट तुम केल्यानंतर तुम्हाला मग लेक्चर्स दिसतील, कंटेंट दिसेल. जॉईन करा सर्वांनी. <clears throat> काही प्रॉब्लेम असेल तर कॉल मेसेज करू शकता. पोलीस भरतीसाठी यशोदय बॅच जॉईन करा. ठीक आहे, सो लेक्चर आवडलं असेल तर प्लीज लाईक करून जा, शेअर करा आणि तुम तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. सर्व विषय असणार आहेत बॅचमध्ये, येस डेफिनेटली. आणि संध्याकाळी सहा वाजता जमलंच तर आपण लेक्चर घेऊया, तसं तुम्ही सहा वाजता या. ठीक आहे, असलं लेक्चर तर कंटिन्यू करा. Okay, thank you very much. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघत राहा Abhyas mitra.